नमस्कार, हवामान अंदाज संतोष या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नैसर्गिक आपत्ती जनजागृती अभियान या कार्यक्रमात आपण सर्वांनी सहभागी व्हावे मी अशी आपणास विनंती करतो. मी गेले दोन हजार चार सालापासून यशस्वी हवामानाचे अंदाज दिले असून नैसर्गिक आपत्ती जनजागृती अभियानचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. एकवीस मार्चला जागतिक वनीकरण दिन, बावीस मार्चला जागतिक जल दिन आणि तेवीस मार्चला जागतिक हवामान दिनानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तरी आपण नैसर्गिक आपत्ती जनजागृती अभियान या कार्यक्रमात सर्वांनी सहभागी व्हावे असे मी आपणास हात जोडून कळकळीची विनंती करतो. आता तापमानामध्ये खूप वाढ झाले. गेले दोन हजार तेवीस या वर्षी जागतिक तापमानाच्या नोंदीनुसार दीड सेल्सिअस तापमान वाढले. ही एक धोक्याची घंटा आहे. तरी आपल्या घराजवळ पशु पक्षी प्राणी पाळीव प्राणी येत असतील तर त्यांना पाण्याची पाण्याची सुविधा क करावी असे मी आपणास विनंती करतो. आता सरासरी तापमान अडतीस चाळीसपर्यंत सेल्सिअसपर्यंत वाढत चाललेले आहे आणि स्वतःचे संरक्षण उन्हापासून करावे. जनावरं लवकरच सावलीत योग्य ठिकाणी गोठ्यामध्ये बांधावे. पाळीव प्राण्यांना सावलीची सुविधा करावी. पशुपक्ष्यांना पाण्याची सुविधा करावी अशी मी नैसर्गिक आपत्ती जनजागृती अभियान या कार्यक्रमाच्या माध्यम माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करीत आहे. आता एप्रिल म महिन्यामध्ये आणखी तापमानात वाढ होणार असून तरी सर्वांनी स्वतःचे संरक्षण करावे असे मी आपणास हात जोडून विनंती करतो. मी गेले दोन हजार चार सालापासून यशस्वी हवामानाचे अंदाज दिले असून आता मी नैसर्गिक आपत्ती जनजागृती कार्यक्रम हाती घेतलेला आहे. एकवीस मार्चला जागतिक वनीकरण दिन होता. त्यानिमित्ताने आपणास सांगू इच्छितो की वृक्ष लागवडीचे कार्य प्रत्येकाने काम हाती घेऊन वृक्ष लागवड केली पाहिजे. आणि जागतिक जलदिनानिमित्त आपण सर्वांना आताच माहिती दिल्याप्रमाणे पशु पक्षी पाळीव प्राण्यांना पाण्याची सुविधा करावी. आणि जागतिक हवामान दिनानिमित्त आपणा सर्वांना मी सांगू इच्छितो की आपण वृक्ष लागवडीकडे लक्ष दिले पाहिजे आणि निसर्गाचा स समतोल अलीकडे खूप ढासळलेला असून आपणास मोठमोठ्या नैसर्गिक आपत्तीच्या संकटांना सामोरे जावे लागत आहे. तरी त्यातून काहीतरी मार्ग पाडला काढला पाहिजे आणि भविष्यातील नैसर्गिक आपत्तीच्या संकटात प्रमाण कमी झाले पाहिजे आणि आपले संरक्षण झाले पाहिजे. यासाठी मी सतत गेले वीस वर्षापासून यशस्वी हवामानाचे अंदाज दिले असून आणि नैसर्गिक आपत्ती जनजागृती मा मा नैसर्गिक आपत्ती जनजागृतीचा कार्यक्रम हाती घेतला असून या माध्यमातून आपणाला हात जोडून कळकळीची विनंती करतो की हवामान अंदाज संतोष या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, जेणे व नैसर्गिक आपत्ती जनजागृती अभियान याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील बारा कोटी जनतेला मी अशी हात जोडून कळकळीची विनंती करतो की आता तापमान खूप वाढले आहे, तरी आपल्या घर घराजवळील पशु पक्षी व पाळीव प्राण्यांना पाण्याची सुविधा करावी. जनावरे लव उन जनावरे तापमानवाढीपासून लवकरच त्यांना गोठ्यात सावलीत बांध बांधावी व लहान मुलांके वृद्ध आबाल यांना उन्हापासून संरक्षण करण्याची संरक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे आणि सर्वांनी स्वतःचे संरक्षण करावे असे मी नैसर्गिक आपत्ती जनजागृती अभियान या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.